अडीच खासदार, तेरा आमदार शिवाय विधान परिषद सदस्य, केंद्रीय मंत्री, राज्यात तीन मंत्रिपदे आणि पायलीला पन्नास नगरसेवक अशी राजकीय ताकद असलेल्या कोकणाच्या समृद्धी महामार्गाच्या दुर्दैवाचे दशावतार कधी संपणार हा एक गहन प्रश्न आहे. तब्बल सहा हजार कोटी रुपये खर्च करूनही खड्ड्यांमध्ये आणि अपूर्ण अवस्थेत असलेल्या मुंबई गोवा हायवेवरून याही वर्षी चाकरमान्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे आणि गणेशोत्सवासाठी हा त्रास सहन करत पोहोचावे लागणार आहे. पर्यटनासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या mumbai आणि konkan या दोन ठिकाणांना जोडणाऱ्या शिवाय Maharashtra, केरळ, तमिळनाडू या राज्यांना जोडणाऱ्या आणि पर्यटनाच्या दृष्टीने समृद्धी आणणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली तेरा वर्ष कासवापेक्षाही कमी गतीने सुरू आहे. गोव्याच्या समुद्रातील कासवाने ठरवले असते तर एवढ्या वर्षात ते mumbai ते गोवा असा प्रवास शंभर वेळा करून परतीच्या प्रवासाला सुद्धा लागले असते, पण या महामार्गाचे काम पूर्ण होऊ शकले नाही. आता सरकारने न्यायालयात डिसेंबर दोन हजार चोवीसची नवीन डेडलाईन दिली आहे. खरंच ही डेडलाईन पाळली जाईल याबाबतही प्रश्नचिन्ह आहे. केवळ चारशे एकाहत्तर किलोमीटरच्या मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचे काम दोन हजार अकरामध्ये संपूर्ण होणार होते, मात्र दोन हजार चोवीस साल उजाडले तरी अद्याप ते पूर्ण झाले नाहीये. या कामाचा पहिला टप्पा पळसपे ते इंदापूर हा चौऱ्याऐंशी किलोमीटरचा असून बांधा वापरा हस्तांतरित कर या तत्वावर या टप्प्याचे काम राष्ट्रीय महामार्ग निर्माण खात्यातर्फे काँग्रेस सरकारच्या काळात दोन हजार दहा साली सुरू करण्यात आले. जमीन हस्तांतराला लागलेला विलंब, शेतकऱ्यांना देण्यात आलेला तुटपुंजा मोबदला यामुळे अनेक शेतकरी न्यायालयात गेले व एकूणच कामाचे नियोजन चुकले. दुर्दैवाने हे काम रखडले, ते आज तागायत सुरू झाले नाही. त्यावरून अनेक वेळा न्यायालयाने ही सरकारला फटकारले. ज्या कंत्राटदाराला हे काम दिले होते त्या कंत्राटदार कंपनीने तर पळ काढून निघून गेली. मात्र त्याच कंपनीला शोधून त्यांची गोठवलेली खाती मोकळी करून काम पूर्ण करू असे Devendra Fadnavis यांच्या सरकारचे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत आश्वासित केले होते, पण त्यानंतरही काम पूर्ण झाले नाही. पुढे सदर कंत्राटदार कंपनीला ब्लॅकलिस्टेड करून त्यांचा ठेका दोन हजार अकरा साली रद्द करण्यात आला आणि त्यानंतर नव्या कंत्राटदाराला काम देण्यात आले आणि पुन्हा नव्याने याच टप्प्यातील कामासाठी दोनशे एकतीस पॉईंट तेहतीस कोटी एवढा निधी खर्च करण्यात आला. तरीही या रस्त्याचे काम त्र्याऐंशी टक्के पूर्ण झाले असे सरकार सांगत आहे. पण सरकार करीत असलेल्या दाव्यात आणि वास्तव यामध्ये बरीच तफावत आहे. सदर टप्प्यातील रस्ता सुरुवातीला डांबरीकरण करून करण्यात आला होता, पण तो दरवर्षी पावसाळ्यात वाहून जात होता, म्हणून दोन हजार तेवीस पासून याच रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली. हे काम गेल्या गणेशोत्सव काळामध्येच करण्यात आल्याने चाकरमान्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. या टप्प्यातील जी कामे आहेत ती डांबरीकरण करून पूर्ण झाली होतीच आणि कॉन्क्रिटीकरण करून पूर्ण होत असली तरी सुद्धा कोलाड, पेणमधील काही गावांमधून जाणारी जी कामे अपूर्ण अवस्थेत आहेत ती बारा वर्षे तशीच असून त्यामध्ये एकही वीट नवीन रचण्यात आली नाही.
नागोठाणेसह पेण जवळचे अनेक ब्रिज अर्धवट असून काही ठिकाणी अद्याप मुंबई गोवा दोन लेनचा रस्ता होता तो तसाच आहे. तर पुढे माणगाव बाजारपेठ बाहेरून जाणारे पुलाचे काम जे केवळ जे आहे ते खांबच उभे राहिले, त्यामुळे जिथे चार लेनचे काम सुरू होते तिथून ते वाहने पुढे जाऊन अरुंद रस्त्याच्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. याच भागात पुन्हा पावसाळ्यात खड्डे पडतात, वाहतुकीचे तीन तेरा वाजतात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी न्यायालयात सांगितलेली जी डिसेंबर दोन हजार चोवीसची डेडलाईन होती ती पाळली जाईल की नाही याबाबत सुद्धा शंका व्यक्त केली जाते. त्यामुळेच कदाचित गणेशोत्सवाच्या नियोजनासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी जी बैठक घेतली त्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांनी दांडी मारली. गणेशोत्सव जवळ आला की टीव्ही मीडियाला घेऊन दौरे करायचे, जी कामे पूर्ण झाली ती दाखवायची, मग मोठी होर्डिंग लावायची, अशा प्रकारे प्रसिद्धी मिळवणाऱ्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या विरोधात कोकणवासियांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत असून यावेळी सुद्धा गणेशोत्सवाला या मार्गावरून राम भरोसे प्रवास करावा लागणार आहे. या रस्त्यासाठी झारप ते इंदापूर या अंतरासाठी सहा हजार शंभर पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. या मार्गावरून पळस्पे ते इंदापूर या चौऱ्याऐंशी किलोमीटरमध्ये दरम्यान तब्बल तीनशे चव्वेचाळीस जणांना आपला जीव गमवावा लागला होता आणि प्रवाशांचे होणारे हकनाक मृत्यू असतील, धोधो खर्च होणारा निधी असेल आणि आंदोलनांचे तप पूर्ण होत असले तरी या रस्त्याचे चित्र बदललेले नाहीये. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दरवर्षी हा विषय अजेंड्यावर घेतला आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन दौरा केला. तर यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपाला पाठिंबा देताना जे मुद्दे मांडले त्यामध्ये हा एक मुद्दा अधोरेखित करण्यात आला. तर सिंधुदुर्गात रस्ता खचला म्हणून आमदार nitesh rane यांनी अभियंत्याच्या अंगावर चिखल फेकला होता. रायगडमध्ये पत्रकार तर वर्षानुवर्ष आंदोलने करीत आहेत, पण कशाचा आणि कशाचाच कामावर कोणताच परिणाम होत नाहीये. मंत्री ravindra chavan यांच्या आश्वासनानंतर तर कोकणी माणसाला उबग आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडसह मावळ लोकसभा मतदारसंघात काही भाग या मार्गाचा येतो, त्यामुळे अडीच खासदारांच्या कार्यकक्षेत येणारा तब्बल तेरा सत्ताधारी विरोधी पक्षांचे आमदार विद्यमान सरकारमध्ये ravindra chavan, उदय सामंत, दीपक केसरकर यांच्यासारखे वजनदार मंत्री कोकणातील आहेत. शिवाय मूळ कोकणातील असलेले आणि विरोधी पक्षात असताना ज्यांच्या जिव्हाळ्याचा जो विषय होता असे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे मुंबईतून निवडून येत असले तरी मूळ कोकणचे असलेले mumbai भाजप अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट ashish shelar, आमदार सुनील प्रभू, अमित साटम, रमेश कोरगावकर यांच्यासह खासदार रवींद्र वायकर, अरविंद सावंत, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के असे वजनदार नेते, तर मागील काळातील केंद्रीय मंत्रिमंडळात असलेले narayan rane एवढे प्रचंड राजकीय बळ एका रस्त्याच्या पाठीशी असूनही या रस्त्याच्या दुर्दैवाचे दशावतार का संपत नाही, हा कोकणी माणसाला पडलेला प्रश्न आहे. शिवाय mumbai, ठाणे, नवी mumbai आणि एम एम आर मधील महापालिकांमध्ये असणाऱ्या नगरसेवकांमध्ये कोकणी माणसाचे प्राबल्य आहे. हे सगळे राजकीय पुढारी आणि कार्यकर्ते साखळी करून उभे राहिले तर हायवेची लांबी कमी पडेल, पण सगळे एकत्र येत नाहीत आणि हायवेचे दुर्दैवाचे दशावतार संपत नाही, हेही तेवढंच सत्य आहे. राजकीय विश्वातील अनेक मंडळी कोकणातील असूनही कोकणाच्या रस्त्याकडे दुर्लक्ष का केलं जातंय, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.